वाटेगावला सांस्कृतिक परंपराही मोठी आहे. वाटेगावमध्ये श्री हनुमान नाट्य मंडळ ही 150 वर्षाची आपल्या वाटेगावला नाट्य परंपरा होती आणि या नाट्य परंपरेमध्ये जर तुम्ही पाहायला गेलं तर अनेक गावचे स्थानिक कलाकार त्यामध्ये सहभाग घेत होते. ही जी नाट्य परंपरा होती अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या 150 वर्षाच्या काळामध्ये चालली आणि त्यामधला एक अतिशय अभिमानास्पद मी गोष्ट सांगेन की बालगंधर्वांची नाट्य कंपनी नागठाण्याला होती आणि बालगंधर्वांच्या नाट्य कंपनीमध्ये काही वेळा आपल्या नाट्य कंपनीतील कलाकार तिथल्या नाट्य कंपनीमध्ये जाऊन काम करत होते. म्हणजे एवढे आपले कलाकार मोठे होते गावचे आणि त्यांच्या माध्यमातून आपली हनुमान नाट्य मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललं होतं. हनुमान नाट्य मंडळाच्या बरोबरच MI नाट्यमंडळ होतं, बाल हनुमान नाट्य मंडळ होतं, शिवकला नाट्य मंडळ होतं.